पौरोहित्य पुरोहित फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या बेताल वक्तव्याबाबत गुन्हा दाखल व्हावा या मागणीचं पत्र भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन यांना देण्यात आलं. या प्रसंगी पौरोहित्य पुरोहित फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शामराव कुलकर्णी, चिटणीस संतोष कुलकर्णी, खजिनदार महेश जोशी, अनिल पुराणिक, अनिल इनामदार, अभिषेक परांजपे, उमेश कुलकर्णी, अनंत जोशी, नारायण पाटील उपस्थित होते.
पौरोहित्य पुरोहित फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करतो आहे आणि त्याचप्रमाणे आज या ठिकाणी भारतीय पोलीस स्टेशनमध्ये आम्ही या ठिकाणी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी 2 आणि 3 जानेवारीला शिर्डीमध्ये त्यांचं जे मेळावा भरला होता, त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्रांबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं की प्रभू रामचंद्र मांसाहार करत होते, त्याच्या विरोधामध्ये निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पौरोहित्य फाउंडेशनच्या महाराष्ट्र राज्यातून सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत आणि त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत आणि या ठिकाणी आम्ही गुन्हा नोंदवण्यासाठी निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी पौरोहित्य पुरोहित फाउंडेशनकडून आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत आणि त्याचप्रमाणे लगेच यावरती ते काय कारवाई करतात हे आम्ही पाहून पुढची रूपरेषा ठरवणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, शरद पवार गटाचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांनी जे काल अर्वाच्या भाषेमध्ये प्रभू श्री रामचंद्रावरती जी काही चिखलफेक केलेली आहे, त्याच्या निषेधार्थ हा संघटन आज पौरोहित्य पुरोहित फाउंडेशन भारतीय विद्यापीठ पोलीस चौकीमध्ये निषेधार्थ हे गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांना आम्ही निवेदन देत आहोत. अशा घटना वारंवार होत आहेत आणि हे काही केवळ एखाद्या समाजामध्ये नसून सबंध हिंदुस्थानमधील सर्व बांधवांच्या वेदना भावना त्याने दुखावत आहेत आणि अशा वारंवार गोष्टी होणं योग्य नाही आहे. ही अशी एकदाच गोष्ट घडलेली नाही, अशा 2-3 वेळेला गोष्टी घडलेल्या आहेत. आणि किमान मी म्हणतो की परमेश्वराला म्हणजे काही प्रभू श्री रामचंद्रांचा आज या ठिकाणी सर्व भारतामध्ये हिंदुस्थानामध्ये उत्तम प्रकारचा आनंदाचा उत्साह चालू असताना अशा भाषेमध्ये त्याने संभाषण करणं ते योग्य नाही आहे. तर अशा पद्धतीने आम्ही हे पौरोहित्य पुरोहित फाउंडेशन यांच्या वतीनं आज हा गुन्हा नोंदवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.